शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमच्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा मनापासून स्वागत करते. सो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन अशा वाणांबद्दल माहिती सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, जे नक्कीच मोठ्या बोंडासाठी प्रसिद्ध आहे, पण आपण कोणत्या व्हेरायटीची लागवड करायला पाहिजे असा प्रश्न जर तुमच्या मनात पडत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच बघा. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन व्हेरायटीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. एक म्हणजे शेतकरी मित्रांनो युएस कंपनीची सातशे चार वाण जे मोठ्या बोंडासाठी प्रसिद्ध आहे, आणि दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो यू धरती कंपनीचं जियान वाण. या दोघांबद्दल आपण कंपॅरिझन करूया की कोणती चांगली आहे, कोणती आपल्याला मीडियम म्हणजे ॲव्हरेज काय आहे दोघांचे, याबद्दल आपण इकडे चर्चा करूया. शेतकरी मित्रांनो, तरी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा, नक्कीच या व्हिडिओतून तुम्हाला फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. तरी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात प्रथम आपण जाणून घेणार आहोत युएस कंपनीच्या सातशे चार या वाणाबद्दल. तर शेतकरी मित्रांनो, युएस कंपनीच्या सातशे चार हे वाण नवीन आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे शेतकरी मित्रांनो, मागल्या वर्षीच हे वाण बाजारपेठेत आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्याच्या आधी हे ट्रायल बेसिसवर होतं, पण याचे ट्रायल्सही खूप चांगले राहिले. सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो, याची जे लागवड शेतकऱ्यांनी केलेली होती ते सुद्धा त्यांचे सुद्धा रिव्ह्यू पॉझिटिव्ह आलेले आहेत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, बॉल साईज या व्हेरायटीचा खूप चांगला आपल्याला पाहायला मिळतं. सोबतल्या सोबत कापूस वेचण्यात सुद्धा चांगला आहे. झाडाचे सेटिंग म्हणजे फळाची सेटिंग झाडाला उत्तमरित्या होत असते, फुटवा चांगला होत असतो त्या, आणि जर याचं अंतर आपण योग्य पद्धतीनं ठेवलं तरी आपल्याला नक्कीच चांगल्या पद्धतीचं उत्पादन देऊन जाऊ शकते. मागल्या वर्षी माझा अंडरमध्ये एक प्लॉट होता शेतकरी मित्रांनो, त्याला जवळजवळ अठरा ते एकोणवीस क्विंटलपर्यंत एकरीच्या हिशोबानं उत्पादन हे या व्हेरायटीपासून मिळालेलं आहे. सोबत होऊ शकते. पात्यांची संख्या सुद्धा चांगली असते, बोंडांची संख्या सुद्धा चांगली आहे, बोंडाचं वजन देखील चांगलं आहे. आणि सोबतल्या सोबत तुम्ही जर याचे पानं पलटून पाहाल तर मागं केसाळ आपल्याला पाहायला मिळते, त्याच्यामुळे या व्हेरायटीवर रसशोषण करणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव देखील खूप कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, हे झालं युएस कंपनीचं सातशे चार या व्हेरायटीबद्दल, या वाणाबद्दल माहिती. आता आपण जाणून घेणार आहोत जे काही धरती कंपनीचं जियान आहे याच्याबद्दल. शेतकरी मित्रांनो, जियान व्हेरायटी ही भरपूर फेमस व्हेरायटी आहे. दोन तीन वर्षाआधीच पण हिचं म्हणजे हे आपल्या मार्केटमध्ये आलेली आहे आणि हिची सुद्धा लागवड शेतकऱ्यांनी केलेली होती. हिच्यापासून शेतकऱ्यांना चांगला फायदा झालेला आहे. हिचे सुद्धा उत्पादन क्षमता चांगला आहे. हिच्यापासून सुद्धा शेतकऱ्याला अठरा क्विंटलपर्यंत उत्पादन हे झालेलं आहे. याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं केलं तर. सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो, बॉल साईज ही खूप चांगला आहे, सेटिंग ही चांगल्या पद्धतीनं होत असते. आणि धरती कंपनी म्हटलं म्हणजे जियान ही एक चांगली कंपनी आहे आणि यापासनं या व्हेरायटीचं उत्पादन नक्की शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं झालं आहे. शेतकऱ्यांकडून जर मी दोन्ही व्हेरायटीबद्दल जर रिव्ह्यू घेतला ना शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यांची दहापैकी दोन्ही व्हेरायटीला जवळजवळ सात आठ म्हणजे सारखेच मत असल्यासारखे आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, मीही इकडे या दोन्ही व्हेरायटीमध्ये कोणालाही जास्त कंपॅरिझन न करता मी तुम्हाला सजेस्ट करेल की जर आपल्याकडे क्षेत्र जर जास्त असेल तर तुम्ही या दोन्ही व्हेरायटीचे दोन दोन पॅकेट तरी नक्कीच लावले गेले पाहिजे. शेतकरी मित्रांनो, या तुम्हीच ठरवा, जर तुम्ही मागल्या वर्षी जर जियान लावली असेल तर तुम्हाला तिच्यापासून उत्पादन झालं की नाही झालं हे तुम्ही ठरवा. आणि मी तुम्हाला या व्हिडिओ व्हिडिओमध्ये दहा शेतकऱ्यांचे रिव्ह्यू घेऊन तुम्हाला मत सांगितले आहे की कोणती व्हेरायटी चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळते.
तर शेतकरी मित्रांनो, या दोन्ही व्हरायटी आपल्याला चांगल्या पद्धतीला पाहायला मिळते. नक्कीच तुम्ही या दोन्हीपैकी कोणत्याही एकाची किंवा दोन्हींची लागवड नक्कीच करू शकता आणि यापासून तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन झालेलं सुद्धा पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.